संन्याशानं साधून एका गावात कधी राहायचं नाही. जर एका गावामध्ये जास्त दिवस राहिलं तर त्या गावाविषयी गावातल्या लोकांविषयी अंतकरणात ममत्व तयार होतं आणि ममत्व तयार झालं की संन्यासत्व निघून जातं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून नाही काय झालंय मला नेमका घोटाळा करणार, नेमकं आपण कीर्तनात बसलोय का कुठं बसलोय हे तुम्हाला कळालं पाहिजे. तुमच्यासाठी बाळांनो आहे, ह्यांचं निम्म संपलंय माघारी, तुमचं चांगलं व्हावं भल्यासाठी गाव सगळं मिळून कष्ट करतंय, जरा चांगलं वागा गाड्यावं. विठ्ठल विठ्ठल. साधू महात्मा एका गावामध्ये जास्त दिवस राहत नसतो दादा. आणि महात्मा असा गावोगावी फिरायचा. सिद्धी प्राप्त झालेला महात्मा, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त झालेला महात्मा सगळ्या पंचक्रोशीत ख्याती होती. आणि एका गावामध्ये मुक्कामाला गेले. संध्याकाळी भेटल्याबरोबर सगळं तुमच्यासारखं सुंदर गाव, पवित्र गाव होतं. गोळा झालं, महाराजांच्या पायावर नमस्कार घातला. काही गावातली ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध माणसं ज्ञानवंत समोर आली आणि महात्म्याला म्हणू लागले, महात्माजी आपलं ज्ञान आणि गुण आम्ही ऐकून आहोत, आपल्यावरचा भगवंताचा आशीर्वाद, भगवंताची कृपा आम्ही ऐकून आहोत. आमचा विचार आहे की तुम्ही आलाच आहात योगायोगाने आमच्या गावात, तर तुमचे दोन शब्द आशीर्वचन आमच्या कानावर पडू द्या. तुमचे प्रवचन, तुमची कथा, आशीर्वचन आम्हाला काहीतरी ऐकवा. महाराजांनी चालू केलं, महाराज आशीर्वचन कथा चालू केली. नेमकं त्या सगळ्या लोकांमध्ये एक गावातलं सगळ्यात श्रीमंत धनदा भरपूर पैसेवालं होतं, पण जरा गर्विष्ठ होतं. आणि ते गेलं आणि कथा संपल्यावर महाराजांना म्हणू लागला, महाराज देव भेटला का तुम्हाला? महाराज म्हटले भेटला. मला भेटायचं आहे, मलाही देवाला बघायचंय, कधी भेटेल देव मला? महाराजांनी सांगितलं, असं एका सप्त्यातलं कीर्तन ऐकून भेटतं वय, एका सप्त्यातल्या पंक्ती हाणून देव भेटत असतो वय. 11-11 पिढ्या आमच्या मातीत गेला तर देव स्वप्नात येईना अजून आमच्या. एवढं सोपं आहे का देव भेटायचं म्हटले. मग जरा थांब, तुला दाखवीन देव माझ्या कृपेन, माझ्या सामर्थ्यानं, शक्तीनं, पण थोडं ये माझ्या बरोबर. ये म्हटल्याबरोबर कुठं जाणार आहे? साधूंनी सांगितले, बघ आता संध्याकाळची वेळ आहे, कुठून तरी भिक्षा मागायची, दोन घास खायचं झोपायचं आज मंदिरामध्ये, एवढाच विचार आहे. साधू म्हणतो म्हणून लागला, मग मी येऊ का तुमच्या सोबत जेवणाला? भिक्षा मागण्यापेक्षा महाराज असं करा, आमच्या घरी चला, मी जेवणाची सुबक अशी व्यवस्था करतो. साधून सांगितलं नाही, आलो असतो तुझ्या घरी आता, पण मी अगोदरच कथा चालू करायची अगोदर गावातला अमुक अमुक नावाचा व्यक्ती आला होता आणि त्यानं मला निमंत्रण दिल्यामुळे आज त्याच्या घरची भिक्षा घ्यायची आणि पोट उदरनिर्वाह करायचा हा माझा नियम आहे. त्यामुळे आता त्याला होय म्हटल्यामुळे उद्या तुझ्याकडे येऊ, माझ्यासोबत चल म्हणले. दोघं मिळून भिक्षा मागायला गेले. ज्याच्या घरात गेले होते ते इतकं गरीब होतं, पण अंतकरणानं श्रीमंत होतं. माफी मागून एक वाक्य बोलतो, पटलं तर बघा, कुणाचा भाऊ, कुणाचा मुलगा, कुणाचा मित्र समजून तुमच्या पायावर नतमस्तक होऊन बोलतो. दादा, अरे तुम्ही पैशाने किती गरीब असा, पण मनानं मात्र तुम्ही श्रीमंत असला पाहिजे. आणि मनानं श्रीमंत करण्याचा उद्योग म्हणजे हा नामसप्ताह आहे. दादा, हा सप्ताह कशासाठी? आमच्या माऊली महाराजाला काही काम नाही काय? आमच्या सचिन महाराजाला काही काम नाही काय? घरदार सोडायचं, तुमच्या प्रत्येकाच्या गावोगावी फिरायचं कशासाठी? तुमची मन जी संकुचित आज झालीत ना, ती मोडावी आणि मोठ्या मनाचं आपण व्हावं म्हणून त्यांचं एवढ्या आटापिटा पळापळ आहे दादा.
बुडते जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या.
जन देखवे डोळा येतो कळवळा म्हणून, येतो कळवळा म्हणून.
बुडते जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या.
बुडते जन देखवे डोळा येतो कळवळा म्हणून, येतो कळवळा म्हणून.
अरे तळमळ आहे तुमच्या अंतकरणामध्ये, म्हणून तुमच्यासाठी वेळ वाया घालवतो, नाही तर कोण कोणासाठी वेळ वाया घालवतो दादा. म्हणून माफी मागून तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन वाक्य मला बोलायचं आहे दादा. आपण कोणत्या परिस्थितीत जन्माला आलो हे आपल्या हातात नसतं, पण मरताना कसं मरायचं एवढं तरी आपल्या हातात आहे का नाही? आपण गरिबीत आलो याच्यापेक्षा आपण ज्या घरात जन्माला आलो ते दातृत्ववान घर होतं असा नामोल्लेख जर गावातल्या एका जरी माणसानं केला तरी तुम्ही जन्माला आल्याचं फिटलं दादा. म्हणून माणसानं गरीब असावं पैशानं, याच्यापेक्षा मनानं श्रीमंत असावा. साधू त्या भक्ताच्या दारामध्ये भिक्षा मागायला गेला. गरीब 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 हो, घरावर पत्रही नीट नव्हतं, कुडाचं बांधलेलं, त्याच्यात पावसाचं पाणी गळायला लागलेलं. महाराज त्याच्या दारात गेले. श्रीमंत सावकार शेजारी उभा होता आणि महाराजांनी जाऊन त्याच्या गरीबाच्या दारासमोर हाक मारली आणि आवाज दिला भिक्षाला, ओम भिक्षाम भगवते.
आवाज दिल्याबरोबर तो गरीब माणूस महाराज, त्याला जेवढं जमल मोठ्या अंतःकरणानं त्यानं घरात केलं होतं ते आणलं आणि साधूच्या ताटामध्ये दिलं. त्या सावकारानं बघितलं, भाजीन भाकरी शिळी म्हटले. सावकार म्हटला, महाराज शोभत तुमच्यासारख्या एवढ्या ज्ञानवंत माणसानं असलं खावं का? म्हटले मग द्या टाकून मालक, माझ्या घरी चला, पंचपक्वानाचं जेवू घालतो. साधूंनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं, सावकारा आज माझ्या नशिबात हेच आहे, त्याला मी आजचा दिवस याच्यावर अन्न टाकून कधी द्यायचं नसतं. पंक्तीत आता एवढ्याला पंक्ती आहे तुम्हा सगळ्याला जेवायला, भरपूर जेवत जा, मागून घेत जा, पण उष्ट ठेवत जाऊ नका. ही सांगायची वेळ यायला लागली आपल्याला. आपलं घरचं कसं टिवून टिवून खाताना तसं टिकवून तसं खा जरा, नाहीतर घातली सप्त्यात पंगत कसं बी उरका करू नका गड्या. पुढच्या वर्षी आणखी दोघा जणांनी पंक्ती घालायला नंबर लावावा. असं आपलं अंतःकरण असावं, असं आपलं खाणं असावं, आपला आहार असावा. आता मी डॉक्टर आहे म्हणून बोलतो, मुळात रात्रीचा आहारच नसावा. परत भेट घेताल माऊलीची, ह्या बुवाला काय परत बोलवू नका म्हणतात. आहार नसावा आणि जर असलाच तर कमी असावा. जुनी म्हण होती, तुम्हाला जुन्या मंडळींना माहिती असेल, सकाळचा नाश्ता राजासारखा असावा, दुपारचं जेवण मध्यमवर्गीयासारखं असावं आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं असावं. मिळालं तर मिळालं थोडंफार, नाही मिळालं तर उपाशी झोपावं, रात्री कमी जेवावं, कमी खावं, हलकं खावं. पंक्तीत भेटते सप्त्याच्या म्हणून वडवड वडून स्वयंपाक त्यांचा असला तरी पोट आपली आहे ती, एवढं तरी लक्षात ठेवावं गड्या. महाराजांनी साधूला सांगितलं त्या सावकाराला, अरे अन्न ताटात जे पडलंय त्याचा मान ठेवणं माझं कर्तव्य आहे, आज हे खाऊ आणि एवढीच तुझी इच्छा आहे तर उद्या सकाळचं जेवण तुझ्याकडे, तुला काय बनवायचंय ती बनव, पंचपक्वान बनव, नाहीतर काय तुला द्यायचंय ती देव, उद्या तुझ्याकडे येतो गड्या. त्याला आनंद झाला, उद्या येणार नाही की? नक्की येणार म्हटले. घरी गेलो महाराज. आता ते सावकार पाटील जुन्या काळातला महाराज, पहाटे 4लाच बायकोला उठवलं महाराज, आणि ती बी उठली त्याच्या उठवण्यानं. त्याच्या उठवण्यानं ती उठली. आता तीच चाललंय, ह्याच्या उठवण्यानंच ह्या उठायला लागल्या त्याकडे.
नाहीतर जुना काळ होता महाराज, मालकाला माहित पण नसायची मालकीन कधी झोपली कधी उठली महाराज. उठलवलं मालकिनीला पाटलानं, महाराज घरी जेवायला यायचे, रोट स्वयंपाक कर गड्याव. आता जुन्या काळातलं भारी जेवण म्हणजे कशाचं? पुरणपोळीचं. आता पुरण बी नीट कळना आणि पोळी बी नीट कळना, जमलं तरी कोण खाईना, पचच ना म्हणते ते आता गड्यावर. पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गोड म्हटलं तर खीर महाराज. गव्हाची खीर अशी बनवायला बायकोला पहाटे 4ला उठवलं, स्वयंपाक करायला लावला. महाराजांच्या जेवणाची भोजनाची वेळ झाली आणि ताट घेऊन पाटलाच्या दारात आले ना आवाज दिला, भिक्षाम भवती. आनंद त्या सावकाराला इतका झाला, आज जीव घालायचं, जेवण संपलं की देव बघायचं गड्या महाराज. आता जेवण घेऊन आलं सगळं, ताटात वाढायला लागलं. जेवणाचा एक नियम आहे आहारशास्त्राचा, कधी काय खावं हे पण कळलं पाहिजे दादा. पहिला घास कशाचा असावा, घास कशाचा असावा सोडा, ताटात कसं वाढावं ह्याचा सुद्धा नियम आहे इथं. चपाती पोळी कोणत्या बाजूला असावी, भाकरी कोणत्या बाजूला असावी, भात कुठं असावा, लोणचं कुठं असावं, पापड कुठं असावं, सुकी भाजी कुठं असावी, पातळ भाजी कुठं असावं, गोड पदार्थ कुठं असावा, मीठ कोणत्या बाजूला. आता एवढं कोण बनवत ना, कुठल्या बाजूला काय ठेवता मिळतं ती गप खावा म्हणते ते 12 वाजता कीर्तनावर गेल्यावर. नियम आहे दादा, कधी काय खावं, आहारशास्त्राचा नियम आहे. पहिलं खायचं असेल तर गोड खावं महाराज. म्हणून ते आहेत ना हुशार माणसं, ते अगोदर गोड खातात, कळलं का बघा? ते गोड खातात ना आपली शेव आणि भजी, याच्यातच आपला घोटाळा झाला. आणखीन शिष्यवृत्ती योजनेवरच आमचं चाललं, काही मिळतं ना आपला घोटाळा. आपली बुद्ध्या तर उद्या चांगलं खा, डोकी शाबूत होतील आणि बुद्ध्या हुशार होतील, तेज होतील. मग पुन्हा पुन्हा हात पसरायची गरज पडत नाही महाराज. ती थोडीच आहे ती, पण डोक्यानं हुशार आहे ती. आपण डोक्यानंच कमी पडायला लागलोय, आपण मनगटच नुसती वाढवायला लागलोय, कळलं ना आपल्या. गोड पदार्थ आहारशास्त्रात पहिल्यांदा खावा, शेवटी खाऊ नये. तुम्ही कधी खाता? आपण कधी खातो? शेवटी खातो का नाही? सगळ्यात शेवट गोड व्हावा, शेवट तो भला. <laughs> काय काय माझा गोड व्हावा. हा, शेवटी गोड खायचं नसतं. आहार उगं सोपं देतो आता, खरं डॉक्टर की अशी फुकट सांगू नये, पण जातो सांगून. आता काय तुमचं पेशंट माझ्याकडे काही येणार नाही, त्यामुळे सांगून जातो.
हा, शेवटी जर गोड खाल्लं बघा आता खाऊन जाताना संध्याकाळी रात्रभर घशाला कोरड पडते, सारखं पाणी पिऊ वाटतं. बघा हा, गोड शेवटी खाऊन, गोड शेवटी थोडं आधी खाऊन मग त्याच्यानंतर भात खावा, मग त्याच्यावरती आता काय ज्याच्याकडे जे असेल त्या पद्धतीनं भाजी चपाती नंतर घ्यावी, गोड आधी खावं. सावकाराने विचार केला, महात्मा दारात आलाय, अगोदर गोड द्यावं म्हणून बायकोला पहाटे 4 वाजता बनवलेली खीर आणली, गरम गरम गोड खीर, सुंदर बनवलेली खीर आणली महाराज. आणि महात्म्याच्या ताटात वतायला सांगितलं, महाराज करा ताट पुढं. महाराजांनी असं ताट पुढे केलं, सावकार असा खीर ओतू लागला आणि तेवढ्या सावकाराचं लक्ष ताटाकडे गेलं. महाराज जे ताट महाराजांनी पुढे केलं होतं त्या ताटाच्या तळभागाला सगळी माती चिखल लागला होता. सावकार म्हटला, महाराज मालकिनीला पहाटे 4ला उठवलं आणि खीर करायला लावली, एवढी चांगली बनवलेली खीर एवढ्या गहाण ताटात कशी वाढवू, मग ताट जरा धुवून द्या. महाराजांनी सांगितले, हे बघ ताट धुणार नाही, द्यायचं असेल तर यातच दे. सावकार म्हटला, एवढी चांगली खीर गहाणीत कशी वाढणार? त्यानं सांगितलं, तुला द्यायची असेल दी, नाही तर निघालो दुसऱ्या दारात. अहो कसं असं घाण काम करा, तुम्हाला धुवू वाटत नाही का, मी धुतो तुमचं ताट. म्हटले. सावकारानं महाराजाच्या हातातलं ताट घेतलं, नळावर गेला, ताट धुतलं, महाराजांच्या हातात दिलं आणि पुन्हा बायकोनं बनवलेली सुंदर खीर त्या ताटात वाटायला लागला. तेवढ्याच सावकाराला अडवलं महाराजांनी, थांब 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 थांब, आता काय झालं, मगाशी तू खीर का वाढत नव्हता? महाराजांनी विचारला प्रश्न सावकाराला, मगाशी तू खीर का वाढत नव्हता माझ्या ताटामध्ये? सावकाराने सांगितलं, कशी वाढू, एवढी सुंदर बनवलेली खीर तुमच्या गहाण ताटात कशी वाढणार? मग आता का वाढायला लागलाय? ताट स्वच्छ झालं म्हणून वाढायला लागलाय. ऐका आता लक्ष देऊन दादा, त्यानं एकच उत्तर सावकाराला दिलं महाराजानं, तुझ्या बायकोनं सामान्य बनवलेली खीर गहाण असलेल्या ताटात तू वाढली नाही, मग जगाचा एवढा मोठा परमात्मा जर हृदयात आणायचा असेल, चित्तात आणायचा असेल तर तो मलयुक्त गहाण असल्यावर तो मालक कसा येईल? अगोदर ताट स्वच्छ केलं पाहिजे. आपलं ताट स्वच्छ करायचं, अंतःकरण स्वच्छ झालं पाहिजे, चित्त स्वच्छ झालं पाहिजे. आणि एकदा अंतःकरण स्वच्छ झालं की येवोनी गोपाळ राहिले, मग कुठं जावं लागत नाही. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. शबरी कुठे गेली होती? देवाला बोलवायला गेली का? कुठल्या सप्त्याने गेली का? पारायणाला गेली का?